हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. नवरात्रीला प्रारंभ झाला आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी आता आई भगवतीच्या सेवेत लागले असतील. कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करत असेल, कोणी ललिता स्तोत्राचं पठण करत असेल, तर कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतील. तर सगळ्यांची सेवा सुरू असेल. पण प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही काय काय सेवा करत आहात. म्हणजे बऱ्याच ताईंचे कमेंट्स येत आहेत, बऱ्याच जणांचे येत नाही. कमेंट्स करणं म्हणजे काय, कमेंट्स केल्याने काय होतं तर मला कळतं म्हणजे की कोण कोण काय काय सेवा करत आहे, बाकी काही नाही. तुम्ही फक्त मला कमेंट केली सांगितलं तर मला कळणार आहे की म्हणजे तुम्ही काय सेवा करत आहात. तर मला कमेंट करून नक्की सांगा. 26 सप्टेंबर रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी पाचवी माळ आहे. या दिवशी ललिता पंचमी आहे आणि शुक्रवार आपल्या महालक्ष्मी आईचा वार. तर महालक्ष्मी आईची या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. ललिता पंचमी सुद्धा आहे. तर ललिता पंचमीचा जो मी व्हिडिओ केला आहे ती सेवा तर आपल्याला करायचीच आहे, ती ललिता देवीची आहे. तर lalitadevi वेगळी आहे आणि महालक्ष्मी वेगळी आहे. तर आपल्याला वेगवेगळ्या रूपांची देवीची पूजा करायची आहे. तर शुक्रवार दर महिन्याला येत असतात, परंतु नवरात्रीमध्ये ललिता पंचमी आली आहे, म्हणजे या दिवशी पाचवी माळ आहे आणि शुक्रवार आला आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त तुम्हाला महालक्ष्मी मातेची एक प्रभावी सेवा मी सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केले तर तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. मी स्वतः ही सेवा म्हणजे फक्त आता नवरात्रीत नाही तर प्रत्येक शुक्रवारी मी ही सेवा करत असते, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. ही सेवा केंद्रातली नाही आहे, ही सेवा मी स्वतः पर्सनली करते म्हणून मी तुम्हाला सांगते. बऱ्याच सेवा मी केंद्रातल्या देत असते, पण काही सेवा अशा आहेत की ज्या मी स्वतः करते, मला अनुभव येतो म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तीच सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे अनुभव तुम्ही घ्या. तुम्ही जेव्हा ही सेवा करणार त्यानंतर तुम्हाला अनुभव येणार आहे. तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शुक्रवार हा महालक्ष्मी आईला अतिशय प्रिय आहे. तर या दिवशी आपण महालक्ष्मी मातेची काही सेवा केली तर त्याचं आपल्याला कैक पटीने फळ मिळत असतं, कारण शुक्रवार तिचा आवडता आहे. तर शुक्रवारी आपल्याला महालक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर शुक्रवारी आपण सेवा करणार, परंतु त्यासोबत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. सेवा तर मी सांगणार आहे, पण या दिवशी आवर्जून म्हणजे आता तर नवरात्रीमध्ये आपल्याला दररोज कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. काहींच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा काहींच्याकडे नसेल, तर तुमच्याकडे महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर करू शकता. लक्ष्मी आणि जर बऱ्याच जणांची कोल्हापूरची महालक्ष्मी आई कुलदेवी असेल तर ती घटी बसली असेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवर नाही करू शकत. तर मी एक व्हिडिओ केला आहे की कशा पद्धतीने आपल्याला करायचं. जर कुलदेवीचा टाक जर आपल्याला उचलायचं नसेल तर कशावर करायचं आहे, सुपारीवर करायचं, त्यावर व्हिडिओ आहे कशा पद्धतीने करायचं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. म्हणजे ज्यांची महालक्ष्मी आई आहे कुलदेवी, तर तिला त्या मूर्तीला आपल्याला हलवायचं नाही, त्यांना मी सांगते आहे. बाकी तुम्ही तुमच्या घरात सप्तशृंगी देवीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, त्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चनची सेवा आपल्याला 9 दिवस करायची आहे, परंतु श्रीयंत्रावर तुम्हाला शुक्रवारी आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुमच्याकडे ज्या ज्या देवींच्या मूर्ती असतील त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसं करायचं यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, खाली तुम्ही जाऊन बघू शकता. तर कुंकुमार्चन तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता, परंतु जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती तुम्हाला सायंकाळी करायची आहे. सायंकाळी ही सेवा तुम्हाला 6 ते 7च्या दरम्यान करायची आहे, 1 तासात, म्हणजे तुम्ही कधीही करू शकता. सायंकाळी दिवे लागण्याची वेळ असते बघा, तेव्हा लक्ष्मीची यायची वेळ असते. तर त्यावेळेला तुम्हाला देवीच्या समोर बसायचं आहे, म्हणजे तुम्हाला देवघरात बसायचं, आसन टाकायचं आणि आसन टाकल्यानंतर तुम्हाला आसनावर बसायचं आहे. बऱ्याच जणांना अशी सवय असते म्हणजे बिना आसनाचंच बसतात. जर तुम्ही आसन घेतलं नाही कुठलीही सेवा करताना तर तुम्हाला त्याचं काही फळ मिळणार नाही, ते फळ सगळं धरती मातेला जात असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आसन घेतल्याशिवाय बसायचं नाही आणि प्रत्येकाचं घरात आसन वेगवेगळं असावं, तुमच्या मिस्टरांचं वेगळं, तुमचं वेगळं असावं. ही सेवा महिलांनी करायची आहे, म्हणून महिलांनी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर आसन घ्यायचं आणि आसनावर बसल्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, 2 अगरबत्त्या लावायच्या. जर तुमच्याकडे गुलाबाची अगरबत्ती असेल किंवा गुलाबाची धूप असेल तर धूप लावा, नसेल धूप तर साध्या 2 अगरबत्त्या लावल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्र असेल तुमच्याकडे, महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर मखाणाची खीर करा आणि ती देवी आईला अर्पण करा. महालक्ष्मीला मखाणाची खीर खूप आवडते, तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा तांदळाची खीर केली तरी सुद्धा चालेल. आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला mahalaxmi ashtak याचं पठण करायचं आहे. आता mahalaxmi ashtak म्हटलं लगेच व्हिडिओ स्किप करायचा का, तर नाही, कशा पद्धतीने करायचं ते पण व्यवस्थित आहे का. तर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला 11 वेळा किंवा 16 वेळा पठण करायचं आहे. आता असं म्हणू नका ताई 11 वेळा 16 वेळा पठण करायला किती वेळ लागेल, काहीच वेळ लागत नाही. महालक्ष्मी अष्टकम हे अगदी छोटंसं आहे, जास्त वेळ लागत नाही. एक वेळा पठण करायला याला फक्त 1 मिनिटं लागतो. जर तुमचा स्पीड नसेल तर 2 मिनिटं लागतील. तर विचार करा, 11 किंवा 16 वेळा करायला किती वेळ लागेल आणि एकच दिवस ही सेवा करायची, रोज रोज तुम्हाला पठण करायचं नाही आहे. तुम्ही करून बघा, इतकी प्रभावशाली, इतकी सुंदर सेवा आहे. जेव्हा तुम्ही याचं पठण करणार तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला इतके सुंदर अनुभव येतील. मी स्वतः म्हणजे पर्सनल मी सांगते, म्हणजे मी स्वतः ही सेवा करते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर याचं पठण तुम्ही नक्की करा. तुमच्याकडे म्हणजे त्यानंतर आहे ना त्याची फलश्रुती सुद्धा आहे. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. आपली महालक्ष्मीचे जे गुरुवारचे असतात बघा मार्गशीर्षचे, तर त्यात फलश्रुती दिलेली नाही आहे, पण तुम्ही गुगलवर शोधा, तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. तर तुम्ही शेवटच्या वेळेला म्हणजे 11 वेळा तुम्ही पठण करणार तर 10 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे ते, आणि 11व्या वेळा फलश्रुती सहित पठण करायचं. 16 वेळा करणार तर 15 वेळा पूर्ण करा आणि 16व्या वेळा तुम्हाला फलश्रुती सहित पठण करायचं. अशा पद्धतीने फलश्रुती फक्त एकदाच पठण करायची आहे. तुम्ही करून बघा, इतकी सुंदर सेवा आहे. तुम्ही जर या शुक्रवारी ती केली ही सेवा तर त्यानंतर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी ही सेवा करणार आहात आणि याचे अनुभव तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगणार आहात. आणि जर काही कारणास्तव महिलांचे या दिवशी पिरियड्स आले तर काय करायचं, काहीच हरकत नाही. मोबाईलवर किंवा टीव्हीवर मोठ्याने लावून द्या 11 वेळा किंवा 16 वेळा mahalaxmi ashtak लावा आणि पूर्ण घरात तुम्ही श्रवण करा, सगळ्यांना ते ऐकू जाईल इतक्या आवाजात ठेवा. तर अशा पद्धतीने साधी सोपी सेवा करा. परंतु तुमचे पिरियड्स नसेल, तुम्हाला काही अडचण नसेल तर नक्कीच तुम्ही याचं पठण करा. अगदी म्हणजे 10 ते 15 मिनिटात तुमची ही सेवा होणार आहे. तुम्ही करून बघा आणि त्याचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामीसमर्थ.